नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजार भाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार रुपये जात आहे कांदा. तसेच जालनामध्ये नऊशे सात क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये आठशे पन्नास रुपये जात आहे कांदा. तसेच अकोलामध्ये दोनशे दहा क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार चारशे रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार पाचशे एकोणीस क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये नऊशे पंच्याहत्तर रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूर गजोडमध्ये सहाशे ऐंशी क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.